मी सोपान बोलतोय, भाग दोन. आमच्या मुंजी व्हाव्यात आम्हास ब्राह्मण समाजाने मानाने आम्हाला ब्राह्मण समाज समाजात मानाने जगता यावे यासाठी आईबाबांनी देहत्यागासारख्या भयंकर प्रायश्चित्ताचा स्वीकार केला. परंतु प्रायश्चित्तानंतर सुद्धा आळंदीच्या ब्रह्मवृंदांनी आमच्या मुंजी करण्यास मान्यता दिली नाही. त्यांनी आम्हाला पैठणच्या धर्मसभेकडून शुद्धीपत्र आणण्याचा आदेश दिला. अंतर्बाह्य शुद्ध असलेल्या आम्हा भावंडांना शुद्धीपत्राची काय गरज आहे असे निवृत्तीदादाने निवृत्तीदादाचे मत होते. परंतु ज्ञानेश्वरदादा धर्मशास्त्राच्या विरुद्ध वर्तन करू नये असं अशा मताचा होता. त्याचे मत सर्वांनी मान्य केले. आम्ही सर्व पैठणच्या धर्मसभेपुढे उपस्थित झालो. निवृत्तीदादाने आळंदीकरांनी दिलेले पत्र धर्मसभेपुढे ठेवले व सारा वृत्तांत थोडक्यात कथन केला. धर्मसभेच्या निर्णयानुसार आईबाबांनी देहांत प्रायश्चित्त घेतल्याचे सभेस अर्जावून सांगितले. विद्वानांनी सर्व ग्रंथ पालथे घातले, परंतु शुद्धीपत्र देण्यासंबंधीचा संदर्भ त्यांना कोठेच सापडला नाही. सर्व धर्ममार्तंड मार्तंड काही न्याय देण्याऐवजी आम्हा भावंडांच्या नावावर कुत्सितपणे कोट्या करू लागले. त्यातील एक ब्राह्मण म्हणाला, नावात काय आहे? रस्त्यावरून पखाल वाहून नेणारा जो रेडा आहे ना, त्याचे नावसुद्धा ज्ञानदेव आहे. या वक्तव्यावर सारी धर्मसभा हसली, परंतु ज्ञानेश्वर दादा मात्र शांत होता. सर्वांचे हसणे संपल्यानंतर तो धर्मसभेस उद्देशून दृढ स्वरात म्हणाला, आपण म्हणता ते बरोबरच आहे, कारण त्या रेड्याचा व माझा आत्मा एकच आहे. चराचरात एक परब्रह्म भरून राहिलेले आहे. एका लहान बालकाच्या तोंडून हे वक्तव्य ऐकून धर्म मार्तंडांचा राग अनावर झाला. त्यातील एकाने रागाने त्या रेड्याच्या पाठीवर आसूड ओढले आणि आश्चर्य असे की त्याचे व्रण मात्र दादाच्या पाठीवर उमटले. ते पाहून उपस्थित ब्रह्मवृंद अवाकच झाले. परंतु एका मुलाकडून पराभव स्वीकारणे त्यांना अपमानास्पद वाटले. एक ब्राह्मण दादासमोर येऊन म्हणाला, जर तुझा आणि या रेड्याचा आत्मा एकच असेल तर या रेड्याच्या मुखी तुला येत असलेले वेद वदवून दाखव पाहू. दादाने स्मित केले. निवृत्तीदादांकडे पाहून त्याची संमती नजरेनेच मिळवली आणि आपला उजवा हात त्या रेड्याच्या मस्तकावर ठेवून त्याला श्रुती पठणाची आज्ञा दिली. आश्चर्य असे की तो रेडा वेदातील ऋचा अगदी अस्खलितपणे म्हणू लागला. हा प्रसंग एवढा अलौकिक होता की सारी धर्मसभा रोमांचित झाली. दादाच्या या सामर्थ्य दर्शनाने पैठणच्या साऱ्या ब्रह्मवृंदांचा अहंकार गोदावरीच्या पाण्यात विरून गेला. त्यांना कळून चुकले की ही चार भावंड असामान्य आहेत.
आमचे दुःखाचे दिवस संपले होते. पैठणच्या विद्वानांना कळून चुकले की आपण केवळ कर्मठ ब्राह्मण आहोत. भक्ती, ज्ञान, वैराग्य यांच्या यांचा आपणात लवलेशही नाही. ते दादाला शरण आले आणि आपल्या दुर्व दुर्व्यवहाराबद्दल त्यांनी दादाची वारंवार क्षमा मागितली. या प्रसंगानंतर पैठणकरांनी आम्हा चौघांना एक महिनाभर ठेवून घेतले. या काळात ज्ञानेश्वर दादाच्या प्रवचनरूपी गंगेत पैठणकर अक्षरशः न्हावून निघाले. आम्ही पैठणहून निघालो तेव्हा धर्मसभेच्या ब्रह्मवृंदांनी मोठ्या विनम्रतेने शुद्धीपत्र लिहून दिले. आमच्याबरोबर वेदो वेदोच्चारण करणारा रेडासुद्धा होता. पैठणहून निघून आम्ही सर्व नेवासे या तीर्थक्षेत्री आलो. हे प्रवरा नदीवर वसलेले आहे. या क्षेत्री येत असताना एक विलक्षण घटना घडली. एक पतिव्रता रात्री आपल्या मृत पतीच्या सोबत सती जाण्यास निघाली होती. तिने दादांना पाहताच त्यांना साष्टांग नमस्कार घातला व आपल्या आपला उद्देश सांगितला. दादाने मृत व्यक्तीचे नाव विचारले. कोणीतरी सांगितले, सच्चिदानंद. दादा त्यांना म्हणाला, नाव सच्चिदानंद सांगता तर तो मरेल कसा? सत चित आनंद तर अमर आहे. असे म्हणून दादाने त्या मृतदेहाकडे कृपादृष्टीने पाहिले व त्याचा हात आपल्या शरीरा व आपल्या शरीरावरून व आपला हात त्याच्या शरीरावरून फिरविला. त्याच क्षणी अलौकिक चमत्कार झाला. सच्चिदानंद बाबा जिवंत होऊन उठून बसले. त्यांनी दादाच्या चरणांवर मस्तक ठेवून त्यांना नमस्कार मोठ्या श्रद्धाभावाने नमस्कार केला. सच्चिदानंदांच्या पत्नीचा आनंद तर गगनात मावेना. याच सच्चिदानंद बाबांनी दादा दादाने सांगितलेला ज्ञानेश्वरी ग्रंथ मोठ्या भक्तिभावाने लिहून घेतला. निवृत्तीदादाच्या आदेशानुसार ज्ञानेश्वर दादाने संस्कृत भाषेत असलेली गीता सर्व जनसम जनसामान्यांना कळावी म्हणून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ रचला होता. नेवाशे येथील वास्तव्यात दादाने अमृतानुभव हा दुसरा ग्रंथ लिहिला. ग्रंथरचनेनंतर आम्ही नेवासे सोडून पुढच्या प्रवासासाठी निघालो. प्रवासाच्या क्षीणाने आमच्याबरोबर आलेला रेडा आळेगावी शांत झाला. लोकांनी त्याची त्याला त्याची तेथेच समाधी बांधली. आम्ही यथाकाली आळंदीस पोहोचलो. दादाच्या कीर्तीची पताका आळंदीत येऊन पोचली होती. पैठणच्या सर्वश्रेष्ठ धर्मपीठाने शरणागती स्वीकारल्यानंतर आळंदीच्या ब्रह्मवृंदांची काय कथा! परंतु यातील काही काहींना दादांचा उत्कर्ष सहन होत नव्हता. त्यात प्रामुख्याने विसोबा काका होते. एकदा निवृत्तीदादाला मांडे खाण्याची इच्छा झाली. त्याने मुक्ताईला मांडे करायला सांगितले. मुक्ताई परळ आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेली. तितक्यात विसोबा काका तेथे पोहोचले. त्यांनी मुक्ताईला परळ मिळू दिले नाही.
त्यांनी कुंभाराकडील सर्व परळ आपल्या काठीने फोडून टाकले आणि वर म्हणतात कसे, संन्याशांच्या मुलांना जिभेचे चोचले कशाला हवेत? मुक्ताई हिरमुसली होऊन घरी येऊन सारी तिने दादाला हकीकत सांगितली. ज्ञानेश्वर दादा तिला समजावीत म्हणाला, मुक्ते, मांड्याचे पीठ भिजव, माझ्या गरम पाठीवर मांडे भाज. दादा ओणवा बसला आणि योग सामर्थ्याने त्यांनी त्याने आपली पाठ अग्नीसारखी लाल केली. मुक्ताईने त्या लाल पाठीवर मांडे भाजले आणि निवृत्ती दादाने व मी ते मनसोक्त खाल्ले. तेवढ्यात विसोबा काका ते उत्सुकतेने आमच्या कुटीजवळ आले आणि लहानशा खिडकीतून त्यांनी मुक्ताई दादाच्या पाठीवर मांडे भाजत असलेले पाहिले. त्या दृश्याने त्यांचा सारा अभिमान पार गळून गेला. ते कुटीचे दार उघडून आत आले आणि त्यांनी ज्ञानेश्वर दादांना साष्टांग नमस्कार घातला. दादाने मोठ्या विनम्र भावाने त्यांना उठविले व नमस्कार करून म्हणाला, आपण थोर विद्वान आहात. माझ्यासारख्या बालकाला नमस्कार करणे आपणास योग्य नाही. विसोबा काकांना आपल्या वर्तनाचा पश्चाताप झाला होता. ते दादा शरण आले. ते दादाचे परमभक्त झाले. दादाची कीर्ती चांगदेव नावाच्या एका महान योग्याच्या कानी गेली. त्यांना दादाला भेटण्याची तीव्र इच्छा झाली. भेटीचा आशय कळविण्यासाठी पत्र लिहावे म्हणून चांगदेव का चांगदेव कागद पेरू पा कागद बोरू शाई घेऊन बसले. परंतु पत्रात चिरंजीव लिहावे की तीर्थरूप लिहावे या भ्र संभ्रमात त्यांनी कोरा कागदच आपल्या शिष्याकडून ज्ञानदेवांकडे पाठविला. तो कोरा कागद घेऊन मुक्ता म्हणाली तो कोरा कागद पाहून मुक्ता म्हणाली, चौदाशे वर्ष तपस्या करून चांगदेव अखेरी कोराच राहिला ना रे. ज्ञानेश्वर दादाने त्या कोऱ्या कागदावर पासष्ट ओव्या लिहून पाठविल्या, परंतु त्या ओव्यांचे मर्म चांगदेवांना काही उमगले नाही. त्यांचा अहंकार अजून दुणावला. ते एका भयंकर अशा वाघावर बसून हातात सर्पाचा चाबूक घेऊन शिष्यांसह येऊ लागले. त्यावेळी आम्ही चौघे एका भी पडक्या भिंतीवर बसलो होतो. चांगदेवांना दुरून पाहताच ज्ञानेश्वर दादा त्या भिंतीस म्हणाला, चल ग भिंते, थोर योगी चांगदेव येत आहेत, त्यांना आपण सामोरे सामोरे जाऊ. आणि आश्चर्य असे की ती निर निर्जीव भिंत आम्हा चौघांना घेऊन चालू लागली. हे दृश्य पाहताच चांगदेवाचा गर्व संपूर्णपणे मावळला. तो वाघावरून उतरला. ज्ञानेश्वर दादांना त्याने साष्टांग नमस्कार घातला. पुढे मुक्ताईने त्यांना गुरुमंत्र दिला होता. ज्ञानेश्वर दादाची कीर्ती पंढरपुरास येऊन पोचली होती. तेथील भक्त शिरोमणी नामदेव काका दादाला भेटण्यासाठी आले. आम्ही सारेजण आषाढी एका एकादशीला पंढरपूरला गेलो आणि विठ्ठलाच्या त्या सगुण रूपाचे दर्शन घेऊन कृतार्थ झालो. त्यावेळी सर्व संतांना सर्व संतांचा एक मेळावाच जमला होता. त्यात गोरोबा काका, सेना काका, चाखोबा चोखोबा काका, नामदेव काका प्रामुख्याने होते. भीमेच्या वाळवंटात नामदेव काकांनी कीर्तन केले. सारा जनसमुदाय आनंदाच्या सागरात बुडून निघाला. द्वादशीला पारणे झाले. त्यानंतर आम्ही सर्वजणांनी उत्तर भारतातील तीर्थक्षेत्री क्षेत्रांना जाण्याचे ठरविले. आमच्याबरोबर नामदेव काकासुद्धा होते. साऱ्या पवित्र क्षेत्रांचे दर्शन घेऊन भक्तिरसात भक्तिरसाचे आकंठ आकंठ पान करून आम्ही पंढरपूरला परत आलो. तेथे थोडे दिवस राहून आम्ही आळंदीस परतलो. आळंदी येथे आल्यावर ज्ञानेश्वर दादाने संजीवन समाधी घेण्याचा हा निर्णय घेतला. त्याचे फ त्याचे फलस्वरूपच आजचा हा दिवस उगवला. ज्ञाने ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर दादाशिवाय हे जीवन मला अत्यंत कठीण जाणार आहे. मी सुद्धा दादाच्या पावलावर पाऊल टाकून संजीवन समाधी घेण्याचा मनोमनी निश्चय केला आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.